नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला हॉटेलचे एक दोन व्हिडिओ तर दाखवले, पण घरी खाताना सुद्धा तब्येतीत खायचं बरं का. म्हणजे असं आहे की अंडं तर आपण बहुतेक रोज किंवा अनेक वेळा खातो, मुलांनाही आवडतं, पण तेच तेच करण्यापेक्षा त्याच्यात खूप व्हरायटी असावी बरं का. करणाऱ्याला क्रिएटिव्हिटी असते आणि हौसेने केलं ना की काम काम वाटत नाही आणि खाताना पण खूप मजा येते, खाणारा हौस आनंदाने खातो बरं का. तर मी तुम्हाला अंड्याचे नऊ प्रकार दाखवलेले आहेत, मोस्टली नाश्त्याचे आहेत. आता जेवणाचे पण दाखवीन, पण तुम्ही डिमांड करा तर दाखवीन, कारण त्याला खूप असं परत परत शूटिंग करून ते साठवून ठेवायला लागतं. तर बघा हा व्हिडिओ आणि सांगा मला कसा वाटला ते. साच्यामुळे फुलाचा आकार दिलेला आमलेट मस्त दिसतंय ना. आमलेट कसं गोल बनलंय बघा. त्यातही आमलेटचे प्रकार पण असतात हो आमच्याकडे, ते वेगळं दाखवीन, पण आता हे गोल कसं बनलं ते दाखव. पहा, हे ठेवलं मी बरं का, असं गोल हे मिळतं ऑनलाईन तुम्हाला. हे पहा, बरोबर गोल आकाराचे, म्हणजे तुम्हाला मुलांनाही आवडतात, पोळीत घालून रोल करून खायलाही छान बरं का. असं हे आमलेट हे असं काढून टाकायचं. हे झालं मस्तपैकी. आम्ही लोखंडी तव्यावरच करतो बरं का, शक्य तेवढा निर्लेप कमी वापरतो. हे एका अंड्याचं आमलेट केलं. आता आमले अंड्याचे काय काय प्रकार करते दाखवीन एकदा मी तुम्हाला. हे एका अंड्याचं आमलेट झपकन फोडलं, टपकन टाकलं आणि त्याला नुसतं तिखट मीठ वरनं पेरलं. त्या रंगानेच खाऊ खाऊसं होतं माणसाला. असं आहे घाईच्या वेळचा पदार्थ बरं का. अंडा ब्रेड बरं का, जास्त पातू बर.
अंड्याची ही एक डिश बरं का. अंडं छान शिजवलं, वीस मिनटं फक्त शिजवायचं. शिजवलं की ते अर्धं कापून त्याच्यावर तिखट मीठ घालून त्या रंगाने असं खावंसं वाटतं मस्तपैकी. बघा कसं वाटतंय.
दिलके तुकड्यात अंडी घातली बरं का, म्हणजे हा एक वेगळा प्रकार अंड्याचा. त्यामुळे दिलके तुकड्याला पण आणखी जरा भराव येतो, चव बदल आणि मुलांच्या आवडीचं. अंड्याच्या भुर्जीसाठी सामान: कांदा, कोथिंबीर, दोन अंडी, हळद, तिखट, मीठ, धने, जिरे, चिकन मसाला आणि मोहरी. बस. तेल घालून आता मी ही फोडणी करते, दाखवते बरं का. कांदा, मी काय याच्यात टोमॅटो वगैरे घालत नाही बरं का. हे झटकीपट करायचं आहे ना, भाजी कमी आहे तेव्हा जरा काहीतरी सपोर्टिंग पाहिजे वाटल्यावर ऐनवेळी केलेली गोष्ट आहे, त्यामुळे काही टमाटे वगैरे चिरत बसायचं नाही. कांदा थोडा चिरलेला असतोच आपला घरामध्ये बरं का. मग झटकीपट करायचं बरं का. हळद, तिखट, खरं म्हणजे मसाले वगैरे सगळं घालून टाकतो. झटकीपट करायचं आणि त्याच्यात दोन अंडी फोडायची. हा गडबडीचा पदार्थ आहे. जास्त अंड्याची केली तर आम्ही पिवळं काढून टाकतो बरं का. पिवळ्यामुळे कोलेस्टेरॉल वाढतं. तुम्ही जास्त अंडी खात असला तर नियमितपणे खाणाऱ्यांनी ते कमी खाल्लं पाहिजे. काही जणांना ही अशी मऊ मऊ भुर्जी आवडते बरं का, थोडीशी सॉफ्ट, पण आमच्या लेकाला जरा कुरकुरीत झालेली आवडते, त्यामुळं थोडीशी ती होऊ द्यायची. तर मीठ राहायला घालायचं आणि कोथिंबीर, सैंधा मीठ आणि साधं मीठ. सैंधा मीठनी जरा चव येते बरं का, पण सैंधा मिठाची तुम्हाला एकदा गंमत सांगणारच आहे मी. झाली भुर्जी करून किती मिनिटं लागली, मस्त चव येते एकदम झकास.
अगदीच वाटलं तर तिखट जास्त झाली तर त्याच्यावर लिंबू पिळा, ती थोडीशी वेगळी चव आवडत असेल तर, नाहीतर आमचूरसुद्धा थोडा घातला तरी चालतो, पण नाही घातला तरी काही नाही एवढं. प्रत्येकाची चव वेगवेगळी लागते. आता ही बघा, ही जरा अशी सुकीसारखी झाली आहे ना, अशी भुर्जी आमच्या लेकाला आवडते. आणि एक नवा पदार्थ अंड्याची पोळी बरं का. कांदा घातला, कोथिंबीर बरं का, हळद, तिखट, मीठ, हिरवी मिरची घातली तर छानच. आणि त्याच्यामध्ये थोडीशी लसणाच्या पाती होत्या त्या घातला, दारामध्ये ओव्याची पानं आहेत ती घातली काय. आणि फोडलेल्या चार अंड्यामध्ये साधारण तीन चार पोळ्याची, तीन एक पोळ्याची कणिक घातली आणि ते हलवलं बघा. आणि आता त्याच्या पोळ्या घालणार मी, पोळ्या करणार दाखवते. हा माझ्याकडं असा डाव आहे बरं का, हा खास डोशासाठी वगैरे आहे. तर हे पीठ घालायला हँड हँडल त्याचं लहान आहे आणि पुढे वाटी चांगली मोठी अशी आहे, तर हे असं घालायला छान आहे. तर मी हे घातलेलं आहे, आता पुढे काढते. हा गोल तर तुम्हाला मागे मी दाखवलाच आहे. हे आप्पे काढायचं आहे ना टोकदार, तर ते ते मी असं हे काढायला वापरते. हे पहा, आमलेट म्हणा पोळी म्हणा, नुसतं पसरून टाकलं की पोळी. हे आता आमलेटसारखं झालं, एक्झॅक्ट गोल आकार झाला आहे की नाही. मस्त तुम्हाला पोळी म्हणली ना अशी मोठ्या साईजची, थोडंसं पाणी जास्त घातलं आणि पातळशी पोळी घातली बरं का, अंडा पोळी, नाहीतर आपलं आमलेट, आमलेट म्हणजे कणकेचं आमलेट असं म्हणा. ही झाली पोळी मस्तपैकी पातळशी, छान झाली. हे पहा, नाश्त्याला सज्ज अंडा पोळी आणि कणकेचं आमलेट म्हणा. <laughs> ही अशी अंडा पोळी दोन प्रकारची मस्तपैकी डिश सजवायची. तर वरनं थोडासा कांद्याच्या पातळ चकत्या करून घाला आणि टोमॅटोची एक डिझाईन काढा की काय डिश दिसेल मस्त. अंड्याचा नवीन प्रकार, श्रीलंकेहून आणलेल्या कढईत बरं का आमलेट घालायचं, जरा खोलगट कढईसारखा आकार येतो त्याला. मध्ये हवं तर तुम्हाला काय हवं ते घालून तुम्ही सर्व करू शकता. आता मी ते घाईघाईत असंच गोल झालंय.
गुबीत.
तिखट, मीठ आणि इंदोरी मसाला असं त्याच्यावर छिडकलंय.